माणूस हा एकदम क्युरियस प्राणी. आपल्या लहानपणापासूनच असे एकदम सिम्पल सिम्पल छोटे छोटे असे बरेच प्रश्न पडतात ज्यांची उत्तर आपल्याला सहजासहजी भेटत नाहीत किंवा आपल्याला विचारायची लाज वाटते. अशाच एकदम सिली प्रश्नापैकी एक प्रश्न की आपल्याला रात्री चांदण्या दिसतात तर मग दिवसा का दिसत नाही? किती सोपं उत्तर आहे, दिवसा सूर्य जास्त चमकतो म्हणून तारे दिसत नाहीत, बरोबर ना? पण उत्तर जर एवढं सोपं असतं तर मला हे व्हिडिओ बनवायची वेळच आली नसते. Welcome to Astronomy one one series, जिथं आपण पूर्ण युनिव्हर्सचे रहस्य उलगडतोय one episode at a time. दिवसा चांदण्या न दिसण्यामागं काय एवढं सिम्पल आन्सर नाही की सूर्य असतंय म्हणून दिसत नाहीत. जर डोळ्यांवर सूर्य चमकतोय म्हणून तारे दिसत नाहीत असं जर असतं तर सूर्याच्या अपोजिट डायरेक्शनला आपण जर बघितलं असतं तर तारे दिसायला पाहिजे होते. मागच्या एपिसोडमध्ये आपण बघितलंय की कसा सूर्याचा प्रकाश सगळीकडे स्कॅटर होतोय आणि आपल्याला निळ्या रंगाचं पूर्ण आकाश दिसतंय. दिवसा चांदण्या न दिसण्यामागं जेवढा सूर्याचा रोल आहे त्यापेक्षा जास्त रोल आपल्या वातावरणाचा आहे. बसल्या बसल्या अंधाऱ्या खोलीत तुम्ही एक प्रयोग करून बघा. मोबाईलची फ्लॅशलाईट चालू करून मोबाईल उलटा ठेवा आणि त्या फ्लॅशलाईटवर अर्धी भरलेली किंवा पूर्ण भरलेली एक प्लास्टिकची बॉटल ठेवा. बघा ते पाणी कसं चमकतंय. सेम तसंच ह्या सूर्याच्या प्रकाशामुळं आपलं वातावरण चमकतंय आणि ह्या चमकणाऱ्या वातावरणामुळं आपल्याला चांदण्या दिवसा दिसत नाहीत. आपल्या चंद्रावर वातावरण नाही, त्यामुळं सनलाईट स्कॅटर व्हायचा विषयच नाही. रात्रीसुद्धा आकाश काळंच दिसतंय, दिवसासुद्धा काळंच दिसतंय. त्यामुळं चंद्रावर जर पूर्वेला सूर्य असेल, तुम्ही जर पश्चिमेकडे तोंड करून उभारलात आणि डोळ्यांना थोडंसं ॲडजस्ट होऊ दिलं तर तुम्हाला दिवसासुद्धा तारे दिसतील.